सातबारा registration 25 दिवसात होणार सातबारा उतार्यावर नोंद. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्य सरकारने आय सरिता आणि ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकत्र करून सातबारा उतार्यावर नोंदीची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. यामुळे 25 दिवसात शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर नावाची नोंद होईल आणि तलाठी कार्यालयात जाण्याची आवश्यकता राहणार नाही. जमीन खरेदी केल्यानंतर प्रत्यक्ष सातबारा उतार्यावर नाव येण्यासाठी नागरिकांना तलाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. या पार्श्वभूमीवर नोंदणी विभागाची आय सरिता आणि भूमी अभिलेख विभागाची ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आल्या आहे. त्यामुळे दस्त नोंदविल्यानंतर ऑनलाईन फेरफारवर नोंद घेतली जाणार आहे. या सुविधेमुळे 20 ते 25 दिवसात सातबारा उतार्यावर नाव नोंदविले जाणार आहे. राज्याच्या महसूल विभाग, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाने एकत्रित येत सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिकावर फेरफार नोंदणी घेण्याची प्रक्रिया सुटसुटीत व्हावी या हेतूने हा निर्णय घेतला. सदर प्रणालीचे कामकाज आता अत्यंत फलदायी झाले आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून दस्त नोंदणीसाठी सध्या आय सरिता या संगणक प्रणालीचा वापर केला जातो. या प्रणालीच्या माध्यमातून खरेदी विक्री, हक्कसोड, बोजा कमी करणे अथवा चढविणे आदी प्रकारच्या दस्त नोंदणीची सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने केली जाते. दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात दस्त नोंदणी झाल्यानंतर ऑटो ट्रिगर पद्धतीने जमीन विकणारा आणि खरेदी करणाऱ्याचे नावे, कुठली जमीन आणि किती क्षेत्र, दस्तामध्ये दर्शवण्यात आलेले जमिनीचे मूल्य आणि हा व्यवहार कधी झाला आदी सर्व प्रकारच्या माहितीचे मजकूर तयार केला जातो. तो मजकूर महसूल विभागाच्या ई फेरफार या संगणक प्रणालीला पाठविला जातो. त्यानंतर तलाठी यांच्यामार्फत संबंधितांना नोटीस काढली जाते व मंडल अधिकारी यांच्या मंजुरीने नोंद घेतली जाते. त्या नोंदीचा अंमल सातबारा उतार्यावर आपोआप घेण्यात येतो. तीन संगणक प्रणाली संलग्न: आय सरिता, ई फेरफार आणि शहरी भागासाठीची ई PCIC या तिन्ही संगणक प्रणाली एकमेकांशी संलग्न करून ग्रामीण भागात सातबारा व शहरी भागातील मिळकत पत्रिका उतार्यावरील फेरफार नोंदी घेण्याचे काम या माध्यमातून सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती भूमी अभिलेख विभागातील सूत्रांनी दिली.